नमस्कार, काय आलंय आपण आत्ता आहे ना, शिवदादा कुठे गेला हे समोर तुम्हाला दाखवतो एक मिनिट. इथं आहे ना SK car customs म्हणून आहे, मला वाटतं कासारवाडी का काहीतरी असं आहे तिथे. तर तिथं आपण आत्ता आहे ना हे जे आपलं SK car कस्टम्समध्ये ही आपली Wagon R आहे, म्हणजे जेव्हा आपण घेतली हे शिवदादा, तिला आहे ना झिरो Accesories आहेत, म्हणजे आपण त्यामध्ये Accesories काहीच घेतलं नाही. तर त्यात आपण काय करतो, शीट कव्हरचं वगैरे त्याचं काम करतोय, शीट कव्हर फ्लोरिंग वगैरे ते ते तर ते करताना आता आपण इथं आलो आहे. आता ह्यात मला वाटतं हे समोरचं बंपर गार्ड, परत ती साईडची पट्टी, बरं म्हणजे अजून जे काय आहे ना असं छोटं मोठं काम आपण करतोय त्यामध्ये. तर आता हे काय म्हणतात थोडं रेटचं वगैरे फायनल केलं आहे. तर आता हे जे आपलं पाठीमागचं आहे ना हे काम चालू आहे, तुम्हाला दिसेल इथं. आता आपण हे नाही का आपल्या गाडीतलं हे शीट काढतोय आपण आता. एकच मिनिट, हे सुद्धा आहे म्हणजे आपण त्यातले शीट नाही, शीट काढायचं काम चाललंय, शीट काढतात हे. हे आपली गाडी आता आहे अशी आहे, त्यामध्ये आता ते शीट वगैरे चेंज करतील. खाली फ्लोरिंगचं काम चाललंय, फ्लोरिंग करायचं. हे सर्व थोडं थोडंसं आहेच. म्हणजे आता हे थोडासा कचरा आहे तो काढायला लागला आधी. पाठीमागं आपण CNG ट्रेचं पण सांगतो, CNG tray पण करून घेतोय. हे आपल्या गाडीचं शीट कवर बसवण्याचं काम चाललंय.
सगळं करणार आहे.
हो सगळं करायचं, लाईट पण टाकून घ्यायची, ते पण करायचं.
आजच सगळं तुम्ही.
हे आपल्या गाडीचं आहे ना <clears throat> को ड्रायव्हर सीट रेडी झालं. आता हे आपल्या इकडचं जे पाठीमागचे जे पॅसेंजर आहेत त्यांच्यासाठीच हे चालू आहे.
तो शिकार नाही लागत टाकायचं कवल.
टाकायचं आहे ना गुड्डू. आता सध्या जे चाललंय ना एक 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 क्लिअर करूया. हे सीट कवरचं पाठीमागचे नाही का जे पाठीमागचे सीट आहेत तर त्याचं त्यांचं काम चालू आहे, ते बसवलं. थांबा त्यावरती नको बसू लगेच, हा लगेच याच्यावरती बसायला चालला आहे का, मग तो कसं दिसतंय पाहतो. हे सीट कवर अजून बाकीचं जे बरंच काय आपण टाकले ते कोणतं कोणतं कितीचं काय टाकले ते सर्व सांगतो मी नंतर. ठीक आहे, आता गाडी घेतली का खर्च होतोच आणि केला पाहिजे, आहे का नाही कुठे? चाललंय आपलं सीट कवरचं काम चाललंय अजून. आता हे मला वाटतं हे बंपर गार्ड आणलेत, हे मला वाटतं बंपर गार्ड आहे. ठीक आहे, आता पाहूया कसं बसवायचं आहे काय करायचं ते. हे स्पॉयलर आहे, मला वाटतं ब्लॅक क्रोम आहे, खाल्ले आहे.
हाँ, आपका नाम क्या है भैया? इरजू. इरजू, ओके. ये इरजू भाई है और वो अफरोज भाई, दोनों मिला के अपना गाड़ी का काम कर रहे हैं. तर चला आता हे डोर वायझर आहेत ना आता? हां, डोर वायझर, हे आता डोर वायझर बसवते. ते क्रोमवाले तर आहेत ना?
हाँ, क्रोम वाले.
हां, क्रोमवाले. क्रोम बसवून घेऊया आपण. तोपर्यंत तिकडे शीटाचं काम चाललं आहे. शीट झालं की आतलं फ्लोरिंगचं काम होईल. फ्लोरिंग तिकडे बनवायला आहे. फ्लोरिंग आलं की फ्लोरिंग बसूया, मग शीट बसवतील मला वाटतं. दररोजची प्रॅक्टिस असल्यामुळे ना व्यवस्थित बसवतो. मी पाठीमागं बसवत होतो एकदा, ऑनलाईन मागवलं पण ते व्यवस्थित नाही का, असं म्हणजे बसलं व्यवस्थित, पण वेळ लागला थोडंसं सेटिंग करायला. अफरोज भाई, इरजी भाई, या पट्टीला काय म्हणतात?
डोर पट्टा.
डोर पट्टा.
हाँ,
त्याचा क्लॅडिंग ना.
क्लैडिंग भी बोल सकते हैं.
हां, हे बिरजूभाई आता आहे ना तुमचा हे डोर पट्टा बसवत आहे. तसं इथं आपलं आहे ना खरं तर हे व्हील काय म्हणतात ना, व्हील आर्च ना, ते एक बसायचं होतं, पण ते यांच्याकडे अवेलेबल नाही. त्यामुळे मग आता सध्या हा एक डोअर पट्टा आहे, हा बसवतो आणि नंतर ना मग ते व्हील आर्च बसलं तर बघू आपण नंतर मग ते बसवून घेऊया. आता ह्यामध्ये ना पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणं शक्य नाही होणार, त्यामुळे मी काय करेल, हे थोडंसं फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवेल. तिकडं दादानी नवीन शीट फाडलं मागं, नाही तर त्यांचं काम चाललं आहे, चांगलं करतात हे, पण ते नवीन शीटाला वगैरे असं चिना वगैरे मारताना पाहिलं की थोडंसं मन ही मन में दर्द होता है थोडा थोडा.
असं लावले ना,
हां, याचं ऐकून घ्या काय म्हणतोय बघा काय.
असं लावलं का वेगळंच दिसतं काय.
हां का, बेसिक Accesories आहे, त्या करणं गरजेचं आहे.
आता आहे ना काय आलं, भूक लय लागली. हे शिवदादा सकाळ धरून माझ्यासोबत आहे. चंगू मंगू जेवला नाही अजिबात बरं का, पण चल जाऊ दे, आता काहीतरी घेऊया, करून घेऊ. आता याने काय होतं, म्हणजे हे क्लीन होतं फक्त का प्रायमर आहे का?
प्राइमर प्राइमर है।
म्हणजे उसमें गम नहीं रहता ना
नहीं, क्लीन करने के लिए रहता है।
क्लीन करने के लिए, नहीं क्या? हां, आता काय काय Accesories करतोय आणि ह्यावरती एक सेपरेट व्हिडिओ येईल तोपर्यंत. कसं पाखरून असतंय बघा इकडे. थोडं माग आलं काय
कोई दिक्कत नहीं है।
नाही ना?
नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं। हाँ, वो टच होकर निकलता तो दिक्कत है।
हाँ ना, नहीं कोई अगर कोई जोर से लगाएगा तो
कितना भी जोर से लगाएंगे तो नहीं निकलेगा।
नहीं ना, ठीक आहे. बस ना कुठं खुर्ची. हे आपलं लय कना कन्या काढतात ते राव. चला तोपर्यंत यांचं काय चाललंय पाहू इकडं. अफरोज भाई काय करतात ते. हे बघा, ते अफरोज भाई सोडलं आणि हे दुसराच भाई आहे कसा बसला इकडं. काय करतो दादो, ठेव चल. हे थोडंसं हे शीट काढलं ना, याला पण बसवायला लागेल. आता सध्या स्टेरिओ वगैरे चेंज नाही करत आपला, हाय हा पण चांगला आहे. त्यांना विचारतो बघ दोन नवीन साऊंडचे किती घेतात मागच्या साऊंडचे. तशी गरज नाही वाटत बरं का मला तर खरं, कारण हा अनावश्यक खर्च वाटतो थोडासा. शीट शीट ए हे बघा, हे कसं तोंडात घातलं ते का तसं हा येत कसं हे शीट कवर वगैरे आहेत ना, हे टाकलं पाहिजे, कारण खराब झालं ना तर हे होईल. पण मला ते शीट कवर पण आता हे बसत आणि यांची प्रोसेस बघितली का तर असं वाटलं शीट कवर पण चेंज नाही करायला पाहिजे, कारण की हे पिना वगैरे मारतात ना त्यांनी आतलं नवीन चांगलं शीटाला बोळ पडतात राव.
पप्पा, याला बी बांधायचे का? याला बी कवर.
बसवायचं, चल जाऊ दे बघूया, चल ये. चला ते साईडचं काय मग अशी विसरलो, काय म्हणतात त्याला बरोबर विसरलो बघ त्याला मी. डोअर पट्टा ना, हां डोअर पट्टा एकाच लाईन आणतोय का? थांब ती पण बघू दे कितीला आहे आता. ए गपरे बा, तिकडनं किती लांब घेतलाय. हां ह्याच पट्टीवरती इकडनं येतोय का पाहायला पाहिजे. ओके
गोलीवर किती लावून तुम्ही गेली?
काय केलं? हा.
ते आपल्या गुलछडीला लावलं होतं ना, तर गुलछडीचं लावलेलं काय व्हायचं, निघायचं ते. मी फेविकॉल चिकटवलं होतं डायरेक्ट एकदा. तू काय हसतो रे, काय हसतो तू? ए चमड्या,
हो जेवायचं.
जाताना झालं का एक तर आपल्या होऊन जाईन.
माझी भूक झाली, गेली मिटून.
बघ रे, माय गुड्डी म्हणते आता माझी बुकच गेली आहे का? अशी कशी तुझी बुक गेली? चला डोर वायझर आणि हे बसवल्यावरती शो आला गाडीला, म्हणजे थोडं छान वाटतंय. हे आपल्या गाडीचं आहेत ना जे फ्लोरिंग आहे का लॅमिनेशन, ते पण आलं त्यात. चला छान आहे. बघा याने काय शूज घातले, बघा पायात घातले ते शूज, म्हणतो माझा शूज आहे. ते शेजारी पण असं शूजचं काम चाललंय. ए ग सरशील बा, बरं झालं राव. हे कसं लावलंय बघू दे मला, नाही तर ना नेमकं जसं मला पाहिजे तसं आहे का नाही. ओके, ये अच्छा हुआ आपने वो सीधा लगा दिया, अच्छा हुआ ये सीधा लगा दिया, नहीं तो क्या कोई कोई क्या करता है ऐसा तिरछा लगाते हैं.
वो चीज है, लगाने का हर चीज का सिस्टम नहीं रहता सबको.
हाँ वो इसीलिए मैं वो मतलब मैंने देखा नहीं था ना, मैं वो देखा तो आपने इधर लगाया था, मैं सोचा अरे कैसा लगा है, चलो इधर से जाके देखते हैं पहले कैसा लगा है, क्योंकि वो मुझे लगाना है ना, वो सीधा ही लगाने का था ना. इकडे सीटाचं काय चाललंय ते बघू द्या. साहेब नमस्कार. ओ साहेब नमस्कार साहेब. <laughs> अरे आपली सीट आता इकडे सीट बसवते. हा स्पॉइलर आहे आपला, जेन्युन आहे असं नाही म्हणणार, पण म्हणजे कंपनीचा नाही आहे, पण आहे त्याच किमतीत चांगला आहे.
अफरोज भाई, इसका पेंट और जो गाड़ी का कलर है, जो पेंट है, इसमें बाद में एक पेंट क्या कहते हैं उसको, हाँ, उसका कलर तो बाद में पेंट नहीं होना होता वो,
डिस्कलर। नहीं नहीं नहीं, कुछ नहीं।
नहीं तो क्या होगा, इसका पेंट अच्छा रहेगा, उसका कलर थोड़ा सा फेंट हो जाएगा, वैसा नहीं ना।
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं।
अभी हम स्पॉइलर लगा रहे हैं और ये स्पॉइलर लगाने के टाइम क्या होता है, वो डिक्की को ओपन करना पड़ता है क्योंकि वो नीचे से दोनों साइड से स्क्रू आता है। और स्क्रू लगाने के टाइम क्या करते हैं, उसको डिक्की ओपन करेंगे ना तो जो स्पेस वगैरह है ना, वो थोड़ा सा स्पेस बनता है उसमें। तो स्पेस बनने के बाद वो बिठाने के लिए क्या कहते हैं उसको, थोड़ा सा सूटेबल रहता है। चलो अभी देखते हैं आगे से वो सीट कवर का काम कहाँ तक आया है वो देख लेते हैं पहले, नहीं तो क्या होता है वो देखो अभी वो सीट कवर कैंची से, सीट की चेन कैंची से खींच रहा है भाई, अच्छा है, मतलब वो टाइट लगा रहा है, हाथ से खींचता तो टाइट नहीं लगाया, ऐसा उसका मतलब रहता। चलो अभी गाड़ी का कुछ बहुत सारा लोग जो है वो इन्हांस हुआ है। अभी उसका वो जो अंदर का वो फ्लोरिंग है वो रहेगा ना तो अच्छा रहता है। वो क्या होता है बाद में जब भी पानी वगैरह गिरेगा गाड़ी के अंदर तो पानी वगैरह वो हम ऐसे उसके ऊपर से पोंछ के निकाल सकते हैं, लेकिन ये नहीं रहेगा तो क्या होता है, ये देखो इसमें अगर पानी जाएगा ना तो नीचे तक जाता है, मतलब जो गाड़ी का बॉडी है वो उसमें वहाँ तक, तो उसकी वजह से ख़राब जाता है, मतलब जल्दी ख़राब होता है। तो उसके लिए हम ये जो है वो ये लगा रहे हैं फ्लोरिंग, क्या उसको बोलते हैं, फ्लोरिंग लॅमिनेशन कुछ जो है वो।
पिन आहे का पिन?
त्यांनी मशीनने टाईट केलं आणि मशीन टाईट करून परत आता हातानं स्क्रूड्रायव्हरनं टाईट करतात हे. हे इकडे कशी ट्रॅफिक लागली बघा पलीकडं. काय होतं, काम चालू असतं ना आपलं, बाजूला लक्ष नसतं. दादाचं काय चाललंय आता या.
पप्पा, आपल्या गाडीत वाजतंय.
हो, टिक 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 वाजतं ना ते. हा काय स्टिअरिंग कवर घेतलाय थोडासा आहे ना, आपल्या सीट कवरला मॅच होईल असा. वॅगनार हेवीवाला CNG tray.
ते आपल्या स्टेपनी व्हीलसाठी जे येते ना ती कॅप वाटतं.
टायर का चड्डी, टायर का चड्डी.
हा टायर का चड्डी, <laughs> स्टेपनी का चड्डी आहे. चांगलं आहे मोठं. हे काय होतं, हे वॅगनरला लावलं ना
पप्पा मला भूक लागली.
कटकट नाही. माझ्या गुड्डीला भूक लागली रे, जायचं बा, झालं का आता थोडं होईल. कितना आधा घंटा में होएगा ना भैया? हो जाएगा ना?
व्हिडिओ बसल्यावर काहीच टेन्शन नाही.
नाही काय नाही, आता याच्यावरती बसलं तरी काय नाही, हे फक्त थोडंसं व्यवस्थित.
ओके, अब अभी ये निकाल के घर में रख देने का आराम से.
ओके तो भी चलेगा, आएगा नहीं?
अभी जगह का जगह हो गया.
हाँ हाँ, जगह भी अच्छा हुआ
70 किलो 80 किलो वजन रख सकते हैं इसके ऊपर.
इसके ऊपर ना.
हाँ, हैवी वाला ही है.
ये हेवी वाला है ना, वो सेठ मुझे बोले कि ये हेवी वाला है ना.
और एक लो वाला है ना, वो पूरा ढका ढुका ढका ढुका करता है
हाँ क्या,
और इतना हैवी नहीं रहते है वो.
पप्पा याच्यावर झोपल्यावर काही टेन्शन नाही.
हाँ हाँ काय नाही. हे आता कसं एकदम व्यवस्थित दिसतंय पहा. म्हणजे आता हे असं आहे, ठीक आहे. आता हे जरी वर केलं तरी जवळजवळ बघा आता किती मोठा स्पेस झाला आहे. एक मिनिट हे काढतो मी. पहा आता बघा किती मोठी डिक्की झाली पहा. हे CNG trade बसवल्यानंतर ना हा का शिवदादा झोपण आता त्याच्यावरती आहे का नाही? नको नको, म्हणजे हे एवढं मोठं झालं पहा, किती छान आहे का, आहे का नाही? चला सर्व थांब, हे पार्सल ट्रे बसू दे मला. जेव्हा काय म्हणताय का तुम्ही, चालू झोपायला नको आहे कुठे? थांब, आपलं हे कुठं आलं पाहू, थांब एक मिनिट. लॅमिनेशनचं काम कुठपर्यंत आलंय? जायचंय जेवायला जायचंय. कसं खुना तिकडून इशारा करतोय मला, भूक लगी है, भूक
भूक लागली थोडीशी.
जोर से लगी है. थांब मी काहीतरी आणतो, थांब थांब, ओढू नको ते. चल शिवदादा बाहेर ये, त्यांचं काम चालू आहे बा, त्यांना नको डिस्टर्ब करू लगेच,
ते गेलं
थोडा वेळ थांब. ते आपलं शीट आहे ना कवर बसवलं, मग शीट बसवायचं काम चाललंय.
माझं घे.
आता शीट बसून झाले तर खालचं आपलं नाही का फ्लोरिंग पण झाले बघा. आता हे फ्लोरिंग केलंय, बघा फ्लोरिंग कसं दिसतं आता.
हा म्युझिक.
त्या पाठीमागं आपला हा ट्रे आहे, ट्रे नाही काय म्हणतात त्याला, कप्पा, मराठीत कप्पा आहे. पेपर काय म्हणतात, पेपर डॉक्युमेंट होल्डर का काय काय काय. चला जे आपण सीटच्या मागे गेलतो ना, तर त्याला आता सीट कवर बसवायचं आहे. खालचं फ्लोरिंग झालं आहे, ते पाठीमागच्या बाजूनं काम चालू होईल. ते स्टिचिंग करायचे आता. तरी शेटनं काय केलं आहे, शिवदादासाठी वडापाव मागवलेत, वडापाव आणि कुरकुरे मागवलेत. ते स्टिचिंगचं काम चाललं आहे. चला आता झाल्यावरती तुम्हाला पुन्हा दाखवतो. तेवढं पूर्ण स्टिचिंग होतो व्हिडिओ काढला, तुम्ही पण बोर व्हाल. ते काय 60-40मध्ये ना असल्यामुळं मग ते काय होतं, दोन कवर लागतात त्याला, इकडच्या बाजूने एक, तिकडच्या बाजूने एक. होऊन जाईल पटकन. चला आपल्या साईडनं पण काय केलं आपण आता, जे अलाउड असतं RTOला असं 30% फिल्मिंग करतोय, हे 30% फिल्मिंग होऊन जाईल. मग थोडंसं अजून त्यात जो फरक आहे तो पडेल, म्हणजे लय गरम होणार नाही गाडीमध्ये. आणि थोडासा ग्रीन शेड घेतला आहे ब्लॅकच्या ऐवजी. ओके, हे पाठीमागच्या काचाला पण येईल आणि साईडच्या बाजूला पण येईल. आता मात्र काय खरं नाही, आता ना सगळीच्या सगळ्या बाजूने एकजण सगळेजण तुटून पडलेत. हे इकडे एकजण काम करला, ह्या काचावरती एकजण, ह्या काचावर एकजण, त्या काचावर एकजण, आत हे करण्यासाठी नाही का आपला ते सीट कवर बसवण्यासाठी एकजण, ते पुढलं ते काय म्हणतात ते हे करण्यासाठी एकजण, आपलं स्टेअरिंग कवर बसवण्यासाठी.
व्हायचंय.
असे पटापटा पटापटा कामं चालवले सगळे. हो का, इकडच्या काचवर एक जण, त्या का मागल्या काचवर एक जण, तिकडच्या दोन काचांवरती दोघं जण. चला आता आपल्या गाडीचं आहे ना बरंचसं काम उरकत आलं आहे. आता काय व्हिडिओ पण खूप झालेत, तुम्हाला बोर होणार नाही याची काळजी मी घेईल व्हिडिओ एडिटिंग करताना. तोपर्यंत हो आता हे काय मला खरं तर हे व्हील आर्क बसत होतं बरं का, पण ते आपल्याकडे आता अवेलेबल नाही यांच्याकडं. त्याची किंमत पण जवळजवळ 8 का 9 हजार रुपये काहीतरी आहे. एवढी मोठी आपल्याला गरज नाही आहे सध्या. मेन काय होतं आपलं फ्लोरिंग, हे पहा, हे फ्लोरिंग मॅटिंग. अरे पाऊस आला, अरे काय खरं आहे, अरे काय खरं आहे, कना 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 कर ना, चांगला उन्हात पाऊस पडतोय यार, आणि थोडा नाही जोरात पडतोय. कशी गंमत आहे, कसला ऊन आहे ना, पाऊस बघा येतो तुम्हाला आहे का. गेला पाऊस, आला पाऊस, गेला पाऊस, चांगला दणक्यात आला. अरे परत आला.
कसली मजा आहे राव, उन्हात पाऊस पडतो. त्याच्या नादात तुम्हाला सांगायचं लक्षात, पावसाच्या नादात सांगायचं राहिलं. हे बघा, हे असे आपण सीट कवर टाकलेत, त्या पाठीमागं दिसतंय हे सीट कवर, हे खालचं फ्लोरिंग बघा, हा हे फ्लोरिंग कसं दिसतंय फ्लोरिंग. आता हे मॅटिंग वगैरे घेतलंय तिथं, थोडंसं आता एकदाच होऊन जाईल खर्च, पण कटकट नाही परत. कसला नाच पाऊस चालू आहे बघा आता, हे डायरेक्ट सगळं पांढरं पांढरं झालं, माझ्या चष्माच पांढरं झालंय. आता आहे ना बघा, साईडचं फिल्मिंग पण झालंय, तुम्हाला दिसत असेल पहा, फिल्मिंग झालं समोरचं, म्हणजे बाकी जे आहेत सर्व काम उरकलंय. आतलं शीट कवर झालं, फ्लोरिंग झालं, मॅटिंग तिकडे आणून ठेवलंय. आता फक्त जे आपलं बॅक साईडचं आहे ना, हे बॅक साईडचं फिल्मिंग राहिलंय, ते झालं की मग निघायचं. हे कसं पाण्यासंख्या खेळतंय बघा इकडं. अरे करू, तोंडात पाणी पडेल. आ कर, आ बंद कर, आ बंद कर पहिला, आ बंद कर, आ बंद कर, अरे आ बंद कर, ए आ बंद कर. चल चला आता हे ना उरकून घेऊ. आता बघा सकाळ जवळजवळ संध्याकाळचे आहेत ना, किती वाजले? हां अरे अंधार चमकलं नाही पाहिजे ना. हां बघा आता 5 वाजलेत, 5 वाजून 5 कायचे 5:30 वाजून गेले यार, 5:35 झालेत. चला आपला सीट कवर पण आला. सीट कवर म्हणतो आपला, हे गाडीचा कवर नाही का, हा कवर मागवला 1600 रुपयाचा, तो कवर पण आलाय. ओके चला आता जरा
पप्पा केव्हा जायचंय घरी?
कधी जायचंय घरी, म्हणजे काय जायचंय आता घरी, थांब.
किती वेळाने?
चला झालं 10-15 मिनिटात होईल आता. बघा हे असं मॅट घेतलं आपण, एक ट्रेमधलं आहे सगळं पूर्ण बसतंय का. हे बघा असं ट्रेमधलं घेतलंय, डायरेक्ट कनेक्टेड आहे, पहिल्यासारखं नाही. आता एकदा काय कचरा वगैरे असला तर डायरेक्ट आपण काढू शकतो, असं डायरेक्ट कनेक्टेड आहे. ओके हे इकडचं पुढचं घेताना थोडंसं जेन्युइन घेण्याचा प्रयत्न केला आहे आपण. ओके चला आता हे मॅटिंग पण बसून झालं.
लय लांब जायचं.
हे पाखरू लय मध्ये लांब जायचं, जायचं जायचं आपलं झालं. ओके चला झालंय आपलं सगळं, मला वाटतं निघूया आता. पेमेंट केलं पाहिजे ना रे.
मस्त.
Okay good.
फायनली आपली गाडी डन झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त ही आपली गाडी, आपल्या Accesories पूर्ण झाल्या. आता आपल्याला इथून जायचं आहे. आता झालं आपल्या गाडीचे दादा चहा नाही गेलेत आपल्यासाठी. त्यांना म्हटलं दादा मी चहा घेत नाही कधी, पण म्हटलं की चहा वगैरे घ्या, तोपर्यंत थांबा. नाही म्हटलं चला जाऊ देत, आता एवढा आग्रह करताच तर म्हणलं चहा घेऊनच जाऊया. हा काय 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 म्हटलं? हा का, चला. ते पहा आपलं SK car custom म्हणून आहे, तिथं आता पूर्ण गाडीचं आपण Accesories चं काम केलं आहे. आणि पुन्हा पाऊस आला आहे. आता काय करूया, Accesories चं काम झालं, आता आपण घरी निघूया. हां, केशवदादा कसा हात बसलाय, ठीक पोरगं वैतागले रे, वैतागले रे, वैतागले रे. चला आता जातानाचा व्हिडिओ बनवत नाही, कारण आता काय आलंय तिथलं आपलं काम सगळं उरकलंय. आता जातानाचा व्हिडिओ बनवायचं म्हटलं ते परत वेळ जाईल, त्यापेक्षा आता जाताना व्हिडिओ बनवण्यापेक्षा आता डायरेक्ट घरी जाऊया. ते पहा इकडे आहे का, राहायला सीटावरती उभा राहिला, नवीन सीट तेव्हा डोअर वायझरवरती बाहेर देऊन उभा राहिला आहे. कसा आहे पोरगा? हां ओ डार्लिंग.